नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, eKYCबद्दल खूप बहिणींना अजूनही समस्या आहेत. खूप बहिणी रोज कमेंट्स करत आहेत. तर लाडक्या बहिणी, घाबरू नका, तुमच्या सर्व समस्यांवर आपल्याकडे उपाय आहेत. लाडक्या बहिणी, जे काही तुमच्या समस्या आहेत eKYCबद्दल, ज्या काही तुम्हाला अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, जे प्रॉब्लेम आहे, ज्या शंका आहेत आणि जे प्रश्न आहेत, ते सर्व तुमच्या प्रश्नांवर, समस्यांवर, आपण तुमच्या शंकांवर सर्व आपण आता आज या व्हिडिओमध्ये उपाय बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, अजिबात काळजी करू नका. फक्त तुम्ही एकच काम करा, दररोज आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ येतात ते सर्व व्हिडिओ तुम्ही नियमित बघा, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न राहणार नाही. आणि ताई, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचं नवीन आलेला व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या सर्व बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, माझ्या सगळ्या सगळ्या माझ्या महिला, माझ्या बहिणी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां. आणि नुसतं चॅनल सबस्क्राईब करून चालणार नाही, तर तुम्हाला ऑल हा पर्याय निवडावा लागेल. म्हणजे आपण सबस्क्राईब करण्यासाठी जेव्हा घंटीचे बटन दाबतो त्याच्यानंतर तिथे 3 पर्याय येतात, त्यातला तुम्हाला ऑल पर्याय निवडावा लागेल, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कळेल आणि माझा पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला तो मिळेल. तर लाडक्या बहिणी, माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहिले की तुम्हाला कोणताही प्रश्न, कोणत्याही समस्या, अडचणी, समस्या राहणार नाही. तर लाडक्या बहिणी बघा, पती वडील दोन्ही नाहीत, तर अशा सर्व ताईंनी कशी करायची आहे eKYC? अंगणवाडी सेविका कागदपत्रे घेत नाहीत, काय करावे सर्व बहिणींनी, तेच आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काय म्हणते ही ताई बघा, आता ही वाईची आहे ही ताई, तर ती म्हणते की मुलाचा आधार कार्ड देऊन eKYC केली आहे, ती सक्सेसफुल झाली आहे, तर आता परत eKYC करायची का? तर हो ताई, मी तुम्हाला सांगितलं होतं आधी, मी आता तुम्हाला परत सांगते हां, याच्यावर तुम्हाला उत्तर पण देते हां ताई. तर बघा, ही पण ताई काय म्हणते आहे की मी हाफ eKYC केली आहे, मी अंगणवाडीत पण जाऊन आली, पण ते सांगतात आम्हाला अशी काही ऑर्डर आली नाही. तर आरती नावर असं या ताईचं नाव आहे. तर आपण बघा ताई, तर पहिली ताईची काय कमेंट होती की जर तुमच्याकडे जर मुलाचा आधार नंबर देऊन तुम्ही ekyc केलेली आहे ना, मग तुमच्याकडे जर तुमच्या कागदपत्र जर असतील तरच तुम्ही तुमचे कागदपत्र असतील तर तुम्ही थोडेसे थांबा. आणि दुसऱ्या ताईची काय कमेंट आहे की अंगणवाडी सेविका काय म्हणताय की ते कागदपत्र स्वीकारत नाही. अंगणवाडी सेविकांकडे आम्ही जाऊन आलो पण त्या कागदपत्र घेत नाहीत. त्या काय म्हणतात की आमच्याकडे अजून तशी वरून काही ऑर्डर आलेली नाही. तर हो, आपण तेच अपडेट आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व ताईंचे सर्व प्रश्नांची उत्तरं आणि सर्व समस्यांवर आपण काय उपाय आहे ते बघणार आहोत. तर काय म्हटलं आहे सरकारने इथे, तर या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ekyc करावे. तर बघा काय आपल्या व्हिडिओचं टायटल आहे की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत तर अशा ताईंनी काय करायचं आहे, सरकार स्वतः सांगते आहे इथे बघा की अशा महिलांनी स्वतःचे ekyc करावे. म्हणजे काय, तर तुम्ही पहिली पायरी ekycची पूर्ण करा. म्हणजे काय, हाफ तुम्ही ekyc पूर्ण करा. म्हणजे काय, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगितलं हां ताई, हाफ ekyc म्हणजे काय, ekycची पहिली पायरी म्हणजे काय, परत सांगते हां मी तुम्हाला ताई. बघा, तुम्ही सगळ्यात आधी तुमचा आधार नंबर भरा आपल्या वेबसाईटवर जाऊन. नंतर तुम्ही तिथे आधार नंबर टाकल्यावर कॅप्चा कोड भरा. कॅप्चा कोड भरल्यानंतर मी सहमत आहे यावर जा. नंतर मी सहमत आहे यावर गेल्यावर तिथे OTP पाठवावर टच करा. मग OTP पाठवा तुम्ही म्हटल्यानंतर तुम्हाला OTP येणार आणि मग तुम्ही तो OTP टाका. तेवढं तुम्ही OTP टाकला की तुमची तिथेच ekyc पहिली पायरी पूर्ण झाली, म्हणजेच तुमची हाफ ekyc पूर्ण झाली, म्हणजेच तुमची स्वतःची ekyc पूर्ण झाली. आणि सरकार इथे काय तेच म्हणतोय बघा, महिलांनी स्वतःची ekyc करावी, तर तुमची इथे ekyc पूर्ण झाली. तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करण्यात यावी. तर आता इथे काय आहे बघा, बऱ्याच माझ्या ताई जाऊन आल्या कोणाकडे, अंगणवाडी कार्यालयात. तर अंगणवाडी सेविका काय म्हणतात की अजून आम्हाला तसे काही वरून आदेश आलेले नाही, ऑर्डर नाही. तर बरोबर आहे लाडक्या बहिणी, काळजी करू नका. अजून तसे सरकारने अंगणवाडी सेविकांना तसे अजून काही आदेश दिलेले नसतील.
सरकारचे वरून आदेश आले, अंगणवाडी सेविका तुमचे कागदपत्र घ्यायला लागल्या की मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. लाडक्या बहिणी, अजिबात काळजी करू नका, फक्त तुम्ही थोडेसे थांबा बरं का. कारण की बघा, अजून वेबसाईट पण आलेली नाही आहे. ज्या बहिणींना अंगणवाडीमध्ये जायचं नाही आहे त्या बहिणींसाठी आपण वेबसाईटवर कागदपत्र कसे अपलोड करायचे ते मी तसा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येणार. आणि ज्या बहिणींना अंगणवाडीमध्ये जाऊन कागदपत्र द्यायचे आहेत त्यांच्यासाठी पण मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार. केव्हा? जेव्हा सरकार तसे अपडेट आणेल की सरकार म्हणेल की आता चला अंगणवाडी सेविकांना आम्ही आदेश दिलेले आहे आणि तुम्ही आता तुमचे कागदपत्र त्यांना जाऊन द्या. तसे आलं अपडेट की मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, अजिबात काळजी करू नका, फक्त थोडेसे थांबा. जोपर्यंत वेबसाईट पण अपडेटेड होऊन येत नाही तोपर्यंत थांबा आणि जोपर्यंत अंगणवाडी कार्यालयांना पण अंगणवाडी सेविकांना सरकार आदेश देत नाही तोपर्यंत तुम्ही थांबा हं. परंतु आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघत राहा, तरच तुम्हाला समजेल की नवीन व्हिडिओमध्ये काय अपडेट आलेलं आहे, नवीन व्हिडिओमध्ये सरकारने काय नवीन अपडेट दिलेलं आहे, सरकारने काय बदल केलेले आहेत, हे तुम्हाला केव्हा कळेल? तुम्ही जेव्हा माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघणार तेव्हा. तर लाडक्या बहिणी, अजिबात काळजी नका करू, टेन्शन नका करू. आता तुमच्या सर्व प्रश्नांना मी उत्तरं दिलेली आहेत आणि तुम्हाला मी स्क्रीनवर सर्व GR live दाखवते आहे. आपण कोणतीही गोष्ट, कोणतीही तुम्हाला मी जे पण काही उत्तरं देते आहे ते मी तुम्हाला अधिकृत उत्तरं देत आहे. समोर आपली GR आलेला आहे. आत्ताच जो GR आला 18 नोव्हेंबरला, तो GR मी तुम्हाला तुमच्या समोर स्क्रीनवर दाखवत आहे आणि तोच मी तुम्हाला त्याच्यावरूनच मी तुम्हाला सर्व उपाय सांगत आहे. आपण काहीही मनाने सांगत नाही. आपणास माहीतच आहे आपल्या चॅनलवर सर्व खरे अपडेट असते आणि अधिकृत अपडेट असते. तर लाडक्या बहिणी, अजिबात काळजी आणि चिंता करू नका. तसे नवीन अपडेट आले की आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर लाडक्या बहिणी, तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट करत राहा, आपण त्याच्यावर लगेचच व्हिडिओ आणूयात आणि लगेचच तुमच्या शंकांचे निरसन करूयात. तर लाडक्या बहिणी, व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हं, आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा हं. लाडक्या बहिणी, तुमच्या सर्व प्रश्नांसाठी मी, तुमच्या सर्व समस्यांसाठी मी बसलेली आहे. तुमच्या समस्यांवर कसे उपाय आणायचेत, काय त्याच्यावर उत्तर आहे, तुमच्या शंकांचं निरसन कसं करायचं, त्यासाठी मी समर्थ आहे. मला तुमच्या सगळ्या अडचणी सांगत चला सगळ्या माझ्या ताई, सगळ्या माझ्या बहिणी. आणि तुम्हाला समस्या कुठल्याही असू देत, लाडकी बहीण योजनेच्या असू दे किंवा आणखीन इतर कोणत्याही योजनांबद्दल तुम्हाला समस्या असू देत, मला तुम्ही सतत कमेंट करा हं ताई.
म्हणजे काय होतं, मला कळतं की तुम्हाला काय समस्या आहे, काय प्रश्न आहे, काय तुम्हाला शंका आहे. म्हणजे कसं होतं ना, लगेचच मी त्याच्यावर सगळीकडे अधिकृत अपडेट काय आहे ते मी शोधते आणि तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ आणत असते. म्हणून माझ्या टचमध्ये सदैव राहा. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही ऑल हा पर्याय निवडा, तर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतील आणि सर्व अपडेट तुम्हाला कळेल. सरकारचे पण नवीन अपडेट तुम्हाला सदैव कळत राहील.